समोर जे उभे आहेत, त्यांना कृपया विनंती आहे की आपण सर्व आसनस्थ व्हायचे. आपण व्यासपीठावर हॅलो, आपण खुर्च्यांवर आसनस्थ, सगळ्यांना विनंती आहे की आपण खुर्च्यांवर आसनस्थ व्हावं. भूषण ते विश्वनाथ पाटील, 35 वर्षे माडा ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आहे ते विश्वनाथ पाटील. कृपया ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांनी कृपया व्यासपीठाच्या समोर येऊन उल्हास वाघमारे, सेवा जंगलकर, गणेश.
आपण त्यांना 2 मिनिटं बोलता. आपा, मला अभिमान आहे, मी परत या पक्षात आलो. 25 वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या 5 वर्षांमध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागलं तर ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याला स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांबेकरने आमचे भांडे लावले, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याच्यात झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ. मी 2009ला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते आणि मी कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, 3 वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब, आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती कशी आहे, मी त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होता, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झाली तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्या पुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथं चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बापाचं नाव सांगेल. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी 500 मतं जास्त घेतली साहेब आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी 2 वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी ज्यांनी गद्दारी केली, मी चौथ्याला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई काय तर साक्षी आहे, पण तिथे 2 नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, एकाचं नक्की घेईन, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सकाळी महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. काय असतं, कोबा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला.
लोकांना चढवलं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही. त्यांची पद्धत ते भोगतात. आज ते कुठे ना आम्ही कुठे हो. जरी मी दोनदा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे. मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो. ज्या ठिकाणी जाईन तिथे निष्ठेने काम करेन. 5 वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या लोकांचं काही नाही, 5 वर्ष एकमेक बरोबर होतो, पण आम्ही कधी एकामेकाला शिवीगाळ केली काय केली? जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व आहे, काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली नव्हती, चांगली कामं झालेली आहेत. तरुण पोरं काम करतो, त्याला आपला सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी साहेब 3000 लोक आले. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आता काहीच नाही. माझे दोन सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बँगलोरला घेऊन गेलाय, उल्हास घोडके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांदल, ते पण कुठे बाहेर आहे दौऱ्यानिमित्त, त्यामुळे तेही प्रवेश करणार आहे. त्याच्याबरोबर अजून काही नेते आपल्याकडे येणार आहे, राष्ट्रवादी असतील, बीजेपीचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे महेंद्र शेठ, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता 5 वर्षात तुम्ही कामं केली तसेच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद घ्या. कधी कोणाला विसरू नका. विसरल्यानंतर साधनची परिस्थिती तशी व्हायला नको आपली. आलोय. आपणा सर्वांचे आभार मानतो की आपण मला परत आपल्या पदरात घेतला. आपल्या महाराष्ट्राचा आरोग्य.